तर इथं शेवटची भाकरी आहे माझी, भाकरी झाले. तर इथं अंडे टाकले तर उकडायला. इथं भाजी केलेली आणि मटन चिकनमध्ये भाजी बनवली. नमस्कार. तर माझा चाललाय स्वयंपाक. तर आत्ता 5:30 वाजले. तर 5:30 म्हणजे लवकरच असतो स्वयंपाक माझा, कारण दाजी आले की लगेच जेवण करतो आम्ही. दाजी येतात 6 वाजेपर्यंत, आले की फ्रेश होते तर लगेच जेवण करतो आम्ही. तर इथं माझा स्वयंपाक झालेला आहे, फक्त आपलं चिकनची भाजी फोडणी द्यायची राहिली. शिजवून ठेवलेलं आहे, कडायला टाकायचंय. तर इथं भाजी बनवली मी, तर पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. तर इथं करडीची भाजी चिकनमध्ये बनवली आणि करडीची भाजी मी चिकन मटनमध्येच बनवते सहसा, नाही का. तर इकडं माझी शेवटची भाकरी झाले. तर इथं अंडे टाकले तर उकडायला. इथं चिकन शिजवून ठेवलंय, फक्त कडवायचंय आणि मसाला पण करून ठेवलाय त्याचा. तर इथं चिकनचं सूप ठेवलंय काढून, बघू शकता. तर इकडं पीठ भाजायचंय म्हणून डबा ठेवलाय. भाकरी एवढी झाली की मला पीठ भाजायचंय थोडंसं कालवणासाठी. तर इथं सकाळची मटकी आहे. तर माझ्या भाकरी झालेल्या आहेत. कशा झाल्यात भाकरी नक्की सांगा कमेंट करून. तर इथं सकाळची कोरबर भाकर आणि मेथीची भाजी, सकाळी मेथीची भाजी केली ती. चला आता पीठ भाजते थोडंसं, गॅस कमी करते. बाजरीचं पीठ कधी बाजरीचं लावायचं किंवा बेसन पीठ लावायचं, कधी फुटाणे लावायचे, हरभरे डाळ लावायचे, आपल्याला जे लावायचं ते लावायचं, नाही का. चांगलं होतं कालवण, त्याची मिळून येतं. तर चला आता कालवण कडवून घेते मी. चला दाजी येते तोपर्यंत आपले सलाड ही तयार करू. कालवण टाकले कडायला. तर काकड्या घेतल्या 2-3, कांदे घेतले तर आणि लिंबू घेतले. तर घेते चिरून. आता झालं सलाड ही चिरून ठेवलं.
कालवण बघ कसलं झाले तरी वाज. थोडंसं तूप टाकायचं. तर या जेवण करायला, जेवण करतो आम्ही. होय, जेवा या म्हणा.
या जेवाय.